नमस्कार, दुपारच्या या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. या बातमीपत्राची सुरुवात एका महत्त्वाच्या बातमीनं. बातमी चिंता वाढवणारी आहे, कारण मुंबईमध्ये कोरोना वाढतोय. मुंबईत 8 कोरोना रुग्ण समोर आले आहेत. मुंबईच्या सेव्हन हिल रुग्णालयामध्ये या रुग्णांवर उपचार करण्यात आलेले आहेत, त्यांना इथं दाखल करण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये 8 कोरोना रुग्ण आढळलेले आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईला पुन्हा एकदा कोरोना रुग्ण जे आहेत ते इथं वाढत असल्याचं दिसतंय आणि या ठिकाणी हे रुग्ण वाढत असल्यामुळे मुंबईकरांचं टेन्शन वाढलेलं आहे. मुंबईच्या सेव्हन हिल्स या रुग्णालयामध्ये या कोरोनाग्रस्तांवर उपचार सुरू आहेत. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईमध्ये 8 कोरोना रुग्ण समोर आलेले आहेत. मुंबईतल्या सेव्हन हिल्स रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे आणि हा कोरोनाचा पुन्हा एकदा एक मोठा स्फोटच म्हणावा लागेल, कारण 8 रुग्ण समोर आलेले आहेत. त्यामुळे आता या रुग्णांवर तातडीनं उपचार करणं अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे आणि कोरोनाचा प्रसार होऊ नये त्यासाठी देखील उपाययोजना, काळजी घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. वैदेही काणेकर आमच्या प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस जोडले गेलेले आहेत. वैदेही, काय अधिकची माहिती आपण बघतोय? 7 पेक्षा अधिक कोरोना रुग्ण जे आहेत ते इथं समोर आलेले आहेत.
नक्कीच स्नेहिल, जर आपण बघितलं तर मुंबईमध्ये कोविडच्या रुग्णांची संख्या वाढते की काय अशी शक्यता सध्या निर्माण झालेली आहे, कारण की KM रुग्णालयामध्ये आत्ता काल आपण बघितलं की 2 कोविड सदृश्य असलेल्या रुग्णांचा मृत्यू झाला होता आणि त्यानंतर 8 रुग्णांना सेव्हन हिल्स हॉस्पिटलमध्ये जे आहे ते दाखल करण्यात आलं होतं. मात्र या 8 रुग्णांना वेगवेगळ्या व्याधींना खरं तर या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आल्याची माहिती जरी दिली असली तरी यांचा रिपोर्ट जो आहे तो कोविड पॉझिटिव्ह आहे. त्याच्यामुळे आता KEM जर रुग्णालयामध्ये ही परिस्थिती आहे तर इतर रुग्णालयांमध्ये काय नेमकी परिस्थिती असेल अशी शक्यता सध्या वर्तवण्यात आलेली आहे. आणि मुंबईमध्ये कोविड
अगदी अगदी वैदेही, आणि आपण सगळ्यांनीच काळजी घेणं देखील तितकंच गरजेचं आहे, सावध होणं देखील तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईतील विधानभवन परिसरामध्ये आग लागलेली आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी, मुंबईतल्या विधानभवनामध्ये आग लागलेली आहे. मुंबईतील विधानभवन परिसरातली ही आगीची दृश्य यावेळेस समोर आलेली आहेत. समोर तुम्ही एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहताय, जिथून लोक ये जा करतात त्याच ठिकाणी, विधानभवनाच्या त्याच ठिकाणी ही आग लागलेली आहे. ही आग विझवण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. अग्निरोधक यंत्र इथं मागवण्यात आलेले आहेत, परंतु आग काही अद्याप आटोक्यात आलेली नाहीये. धुराचा लोट या ठिकाणी दिसतोय आणि सुरक्षा यंत्रणांसोबतच प्रशासकीय पातळीवरील अधिकाऱ्यांची देखील धावपळ उडाल्याचं पाहायला मिळत आहे. विधानभवन परिसरामध्ये भीषण आग लागलेली, अतिशय महत्त्वाचा खरं तर विधानभवन परिसर आणि त्या ठिकाणी सुरक्षेतली चूक झाली कशी असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आग नेमकी कशी लागली असा प्रश्न उपस्थित झाला आहे.
सर, कर्मचारी वो सब सेफ है या बाहर?
बिल्कुल सब सेफ है, किसी भी प्रकार की हानि नहीं हुई है. ये मशीन में जो हानि हुई है उसका जायजा करके आगे का जो निर्णय लेना है वो लिया जाएगा. ओके.
तर सगळे सुरक्षित आहेत, कुठलीही इजा कुणालाही झालेली नाही, परंतु यंत्रसामुग्री जी आहे ती जळाली असल्याचं या ठिकाणी आता राहुल नार्वेकर यांनी सांगितलेलं आहे. आपण बघतोय विधानभवन परिसरामध्येही भीषण आग लागलेली आहे. धुराचे प्रचंड मोठे लोट या ठिकाणी आलेले आहेत.
ती नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. अग्निशमन दलाच्या पण गाड्या इकडे थोड्या वेळात येत आहेत, परंतु सगळं नियंत्रणात आहे सध्या, त्यामुळे कोणीही चिंता करायची गरज नाहीये.
शॉर्ट सर्किटमुळे आग लागली का, कशामुळे नेमकं कारण आहे?
प्राथमिक असंच दिसून येत आहे की स्कॅनिंग मशीन जी आहे त्या स्कॅनिंग मशीनमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे ही आग लागल्याची शक्यता दर्शवली जाते.
तिथले कर्मचारी जे सुरक्षा कर्मचारी ते सगळे निघाले का तिथून? तिथे कोणाला?
सगळे बाहेर निघालेले आहेत. आग आता जी शॉर्ट सर्किटनी झालेली आग होती ती पण नियंत्रणात आणण्यात आलेली आहे आणि आता इकडे फायर ब्रिगेडच्या पण गाड्या येऊन तपासणी करून योग्य कारवाई करतात.
हिंदी.
ती नियंत्रणात आणण्यात आलेली आहे. अग्निशमन दलाच्या पण गाड्या इकडे थोड्या वेळात येत आहेत.
ठाकरे ज्या परिसरामध्ये आग लागली होती त्या ठिकाणी येऊन त्यांनी पाहणी केलेली आहे. विधानभवनमध्ये यावेळेस आग लागली आणि सुरक्षा यंत्रणेसंदर्भात त्यांनी पूर्ण आढावा घेतलेला आहे. अधिकाऱ्यांकडून पूर्ण माहिती घेतली.
बाकीचे थोडे बाहेर घ्या, दूर.
आदित्यजी, आग विधानभवनावर मोठा खर्च केला जातो आणि
सर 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 थांबा थांबा, एक मिनिट, जरा जरा थांबा ना. तुम्हालाच लागेल, तुम्हालाच लागेल.
धक्का नका मारू यार. कुठे जाताय? ट्रायपॉड, ट्रायपॉड, विक्रम, ट्रायपॉड जवळ.
तर आपण बघतोय आदित्य ठाकरे यांनी देखील तातडीनं विधानभवन परिसरामध्ये येऊन ज्या ठिकाणी आग लागली होती त्या परिसराची पाहणी केलेली आहे. स्कॅनिंग मशीनला ही आग लागल्याचं यावेळेस राहुल नार्वेकरांनी सांगितलं होतं आणि त्यामुळे इथं धूर झाला, परंतु तातडीनं ही आग आटोक्यात आणण्यात आलेली आहे. कुणालाही इजा झालेली नाही असं देखील राहुल नार्वेकरांनी सांगितलं आहे. परंतु आमदार आदित्य ठाकरे यांनी तातडीनं घटनास्थळी जाऊन आढावा घेतलेला आहे.
और उन्होंने जो रखा है उसका जवाब देही सरकार की बनती है, यही हमारा.
केंद्र सरकार ने जो प्रतिनिधिमंडल, केंद्र सरकार का जो प्रतिनिधिमंडल था, यूसुफ पठान ने उसमें से अपना नाम वापस ले लिया है. जो ऑपरेशन सिंदूर को लेकर प्रतिनिधिमंडल बनाया गया था, खासदार हैं टीएमसी के यूसुफ पठान, उन्होंने अपना नाम वापस लिया है उसमें से, क्या कहेंगे सर?
नहीं, वो किसको रहना किसको जाना है, ये तो ये जो फॉरेन में जाने के लिए जो डेलीगेट्स बनाया गया है, इसके बारे में भी अभी तक की प्रथा ये रही है कि जो लीडर, अपोजिशन लीडर को पूछकर उनसे नाम मंगाकर ये नाम भेजे जाते हैं. अब सरकार की भूमिका इनको विश्वास में लेकर.
तर भारताशी गद्दारी करणाऱ्या युट्यूबर ज्योती मल्होत्रावर पहिला सर्जिकल स्ट्राईक झाला. ज्योतीवर कारवाईची कुऱ्हाड कोसळलेली आहे. हरियाणाची युट्यूबर ज्योती मल्होत्राच्या मुसक्या आवळण्यात आल्या असून ती 5 दिवसांच्या पोलीस कोठडीत आहे. आता ज्योती मल्होत्राचं इंस्टाग्राम अकाउंट बंद करण्यात आलेलं आहे. ज्योतीच्या अकाउंटला भेट दिल्यास माफ करा हे पेज उपलब्ध नाही असं दिसतंय. ज्योतीचं इंस्टाग्रामवर 1.31 लाख फॉलोवर्स आहेत. भारताशी गद्दारी या ज्योती मल्होत्राला आता भारी पडलेली आहे. तिच्यावर कारवाई झालेली आहे. 5 दिवस आता ती पोलीस कोठडीत असणार आहे. तिची चौकशी होणार आहे. तर भारताशी गद्दारी करून पाकिस्तानसाठी कुणी कुणी हेरगिरी केली होती पाहूयात. ज्योती मल्होत्रा, तारीफ, अरमान हेच आहेत ते गद्दार. देवेंद्र सिंग, मुर्तजा अली, नौमान इलाही, शहजाद. तर पाकिस्तानच्या रिपोर्टरनंच पाकची पोलखोल केली. पहलगाममधील 4 पैकी 2 दहशतवादी पाकचे कमांडो तल्हा अली आणि आसिम पाक सैन्याच्या कमांडो युनिटचा भाग होते. पाकिस्तानचा रिपोर्टर आफताब इक्बालकडून ही पोलखोल करण्यात आलेली आहे.
स्वराती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या शिवराज भैया दिवटे यांची भेट घेणं टाळलेलं आहे. दादांच्या या कृतीबद्दल मराठा समाजामधून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. इतर वेळी दादा अत्यंत संवेदनशील असल्याचं दाखवतात, परंतु बीड जिल्ह्याचा विषय असला, बीड जिल्ह्याच्या विकासाचा विषय असला आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पुणे बारामतीच्या विकासाच्या तुलनेत बीड जिल्ह्याचा विषय आल्यानंतर दादा संवेदनाहीन होतात, असा दबक्या आवाजातला.
का नाही करते? वळूया पुढील बातमीकडे. खासदार निशिकांत दुबे यांनी मोठी मागणी केली आहे. ईडी, एनआयएनं सर्व युट्यूबर्स, फेसबुक पत्रकारांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. आणि या सर्वांचे परदेश दौरे, जाहिराती, बँक खाती, गाड्या आणि विकत घेतलेल्या घरांची चौकशी करावी अशी मागणी निशिकांत दुबेंनी केली आहे. तर निशिकांत दुबे यांनी आपल्या ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय ऐकूयात. भारतातील सर्वच युट्यूबर्स, फेसबुक पत्रकारांची ईडी, एनआयए कडून चौकशी करा. युट्यूबर्स परदेशी शक्तींसोबत मिळून देशविरोधी अजेंडा चालवत नाही ना याची चौकशी करा. युट्यूबर्सचे परदेश दौरे, जाहिराती, बँक अकाउंट, गाडी, घर यांची चौकशी करा. गेल्या 3 वर्षात युट्यूबकडून भारतीयांना 21,000 कोटी मिळाले आहेत.
तर हे ट्विट निशिकांत दुबे यांनी केलेलं आहे. हरियाणातून आणखीन एका आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. तारीफ असं त्याचं नाव असून त्यानं पाकिस्तानसाठी गद्दारी केल्याचं कबूल केलेलं आहे.
तीसरी बार फिर मैं वहाँ से जब आया ना, तीन आने के बाद फिर उसके जब मेरे पास बाद में कॉल आई, फिर उसने कहा कि अब तो है जो सिम से काम नहीं चलेगा, अब तो वीजा नहीं लगेगा तेरा। जब मैं वीजा के लिए गया तो अब तो कुछ हमारे लिए कुछ करना पड़ेगा और उसके लिए हम तुझे लाखों रुपए देंगे, जहाँ भेजेंगे वहाँ जा सकता है। अब मैंने वहाँ तो उनके सामने हाँ भर ली, फिर ठीक है जैसे कहा मैं वहाँ चला जाऊँगा। उसने कहा कि सिरसा जाना है और एयरफोर्स से जो उसके बारे में उसकी फ़ोटो वीडियो कुछ हमें देनी पड़ेगी।
तर ट्रॅव्हल युट्यूबर ज्योती मल्होत्रावर पाकिस्तानसाठी हेरगिरी केल्याचा आरोप झाल्यानंतर आणखीन एका डॉक्टर आणि ट्रॅव्हल ब्लॉगर्सचं नाव समोर आलेलं आहे. नवांकुर चौधरी असं या ब्लॉगरचं नाव आहे. हा ब्लॉगर ज्योतीसह भारताची गुप्तचर माहिती ISIला पुरवत असल्याचा आरोप आहे. नवांकुर चौधरी ट्रॅव्हल ब्लॉगर सोशल मीडियावर यात्री डॉक्टर या नावानं प्रसिद्ध आहे. दरम्यान नवांकुरनं त्याच्यावर सर्व झालेले जे आरोप आहेत ते मात्र फेटाळून लावले.
भाई मैं अपनी गवर्नमेंट एजेंसीज़ का पूरी तरह से साथ देने को तैयार हूँ। कोई भी एजेंसी हो, कोई भी पुलिस हो, कोई भी हो, मतलब जिसको भी इन्वेस्टिगेशन करनी है गवर्नमेंट की एजेंसी, मैं उनको साथ देने के लिए अपनी तरफ से पूरा पूरा सहयोग करने के लिए तैयार हूँ भाई।
तर भारतीय शौर्य दलाच्या पराक्रमाचा एक नवा व्हिडिओ आता समोर आलेला आहे. सैन्य दलाच्या वेस्टर्न कमांडचा हा नवा व्हिडिओ आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवलं होतं आणि त्यात पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची 9 तळं उद्ध्वस्त करण्यात आली आणि यानंतर पाकिस्ताननं पुन्हा काही धाडस केलं तर भारत चौफेर हल्ला करण्याच्या तयारीत आहे. त्याचीच झलक या व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. तो द्या ना, दुसरा तो होता. तर भारतासोबत नेहमीच कुरापती करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय सैन्य दलानं थेट इशारा दिलेला आहे. पॅन्थर्स डिव्हिजनच्या सैनिकांचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे.
जोड़ दिया है मुंह को मौका दुश्मन की ओर, बस मौके का इंतजार है।
या सैनिकांनी कसा इशारा दिलाय पाहूयात.
एक बार मिल जाए देश, इस बार आर है जा पार है। पैंथर के नुमाइंदे हम, can do will do हमारा घर है। दुश्मन को घुस के मारेंगे अंदर तक, अब नहीं किसी का डर है। जहन में है बदला, दिल में है जज्बा और आंखों में गरूर है। आतंकवाद को जड़ से मिटाने के लिए हिंदुस्तान ने चला दिया ऑपरेशन सिंदूर है। भारत माता की, भारत माता की, भारत माता की। Can do, Can do और मारने के लिए हम उसी दिन।
तर जगभरात पाकिस्तानची पोलखोल करणाऱ्या थरूर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या संसदीय स्थायी समितीला परराष्ट्र सचिव विक्रम मिस्त्री हे माहिती देणार आहेत आणि यावेळेस ऑपरेशन सिंदूरबाबत कुठल्या देशांसमोर बाजू कशी मांडावी याची चर्चा होणार आहे. 59 सदस्य असलेली 7 शिष्टमंडळ 33 देशांना भेटी देतील आणि यामध्ये 51 खासदार, नेते, 8 राजदूतांचा समावेश आहे. काँग्रेस खासदार शशी थरूर अमेरिकेतील शिष्टमंडळाचं नेतृत्व करणार आहेत. तर आपण बघतोय आता असदुद्दीन ओवेसी MIM कडून असतील, काँग्रेसकडून शशी थरूर, सुप्रिया सुळे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून असतील, गुलाम नबी आझाद देखील असतील, सलमान खुर्शीद, मनीष तिवारी, कनिमोझी करुणानिधी, डी पुरंदेश्वरी ऑपरेशन सिंदूर संदर्भात जगभरात डंका वाजवणार आहेत. तर मध्य प्रदेशचे मंत्री विजय शहांची माफी आता कोर्टानं नाकारलेली आहे. मगरीचे अश्रू नको, SIT स्थापन करून चौकशी होणार आहे. कर्नल सोफिया कुरेशींवर वादग्रस्त टिप्पणी केल्या प्रकरणामध्ये सुप्रीम कोर्टानं हा महत्त्वाचा निकाल दिला. MP कॅडरचे थेट भरती झालेले परंतु जे MPचे नाहीत अशा 3 वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांचा SIT मध्ये समावेश असणार आहे. 3 पैकी एक महिला IPS अधिकारी असावी असं सुद्धा कोर्टानं स्पष्ट निर्देश देताना म्हटलेलं आहे. हे मगरीचे अश्रू शहांच्या माफीनाम्यावर कोर्टानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. FIRची चौकशी SIT द्वारे करा. चौकशी समितीत 3 वरिष्ठ IPS अधिकारी असावेत. 3 पैकी एक महिला IPS अधिकारी असावी. SIT स्थापन करण्याचे मध्य प्रदेशच्या DGPंना निर्देश देण्यात आलेले आहेत. तर वळूया पुढील बातमीकडे. मनसे प्रमुख राज ठाकरेंचा मुलगा अमित ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक पत्र लिहिलंय. या पत्रात त्यांनी भारत आणि पाकिस्तानमधील शस्त्रसंधीनंतर देशभरात काढल्या जाणाऱ्या तिरंगा यात्रा आणि जल्लोषाबाबत नाराजी व्यक्त केली. आपण युद्धात विजय मिळवलेला नाही, तर हा केवळ युद्धविराम आहे, त्यामुळे देशभरात सुरू असणारा हा जल्लोष मनाला वेदना देणारा असल्याची खंत त्यांनी पत्रात बोलून दाखवली. तर अमित ठाकरेंनी आपल्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे पाहूयात. युद्धाचा निकाल अजून स्पष्ट नसताना विजयाचा जल्लोष टाळावा. पाकिस्तानने याआधी शस्त्रसंधी करूनही दगाफटका केलेला आहे. जल्लोषापेक्षा समाजात साक्षरता, सजगता आणि संवेदनशीलता निर्माण करणं अधिक योग्य ठरेल. देशासाठी शहीद झालेल्या वीरांना खरी श्रद्धांजली म्हणून या काळात संयम बाळगावा.
तर पाकिस्तानला मदत करून भारताशी पंगा घेणं तुर्कीला चांगलंच महागात पडलं. भारतात बायकॉट तुर्की मोहीम राबवली गेली आणि एका झटक्यात तुर्कीचे 1700 कोटी स्वाहा झाले. भारताच्या बहिष्कार अस्त्रानंतर तुर्कस्तानच्या कंपन्यांना चांगला फटका बसलेला आहे. भारत सरकारनं तुर्कस्तानची ground handling service provider company Celebi aviation सिक्युरिटीला दिलेले क्लिअरन्स तत्काळ रद्द केलेलं आहे. सेलेबी कंपनीची सुरक्षा परवानगी रद्द केल्यानंतर त्यांचे शेअरही घसरलेले आहेत आणि या कंपनीत काम करणाऱ्या 3800 कर्मचाऱ्यांची आता नोकरी जी आहे ती धोक्यात आलेली आहे. तर अनेक भारतीय पर्यटन कंपन्यांनी तुर्कस्तानमधील ट्रिप रद्द करून तुर्कीला दणका दिला आहे. तर पाकिस्ताननंतर भारतानं आता बांगलादेशला जोरदार झटका दिला. चीन आणि पाकिस्तान सोबत मिळून भारताला घेरण्याचा प्रयत्नामध्ये बांगलादेशचे युनुस सरकार आहे. मात्र भारतानं त्यांची खुमखुमी जिरवलेली आहे. बांगलादेशमधून येणाऱ्या वस्तूंच्या आयातीसाठी निर्बंध लागू करण्यात आलेले आहेत आणि त्यातून बांगलादेशचं 9367 कोटी रुपयांचं नुकसान झालेलं आहे. भारताशी पंगा घेणं पाकिस्तानला चांगलंच महागात पडलंय, कारण IMF म्हणजेच आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं पाकिस्तानवर मदतीसाठी 11 नवीन अटी लादलेल्या आहेत. IMFनं मदत कार्यक्रमाच्या अंतर्गत निधीचा पुढील हप्ता जारी करण्यासाठी पाकिस्तानवर या अटी लादलेल्या आहेत. भारतासोबतच्या तणावामुळे मदत योजनेची आर्थिक आणि सुधारणांसंबंधी उद्दिष्ट जी आहेत ती पूर्ण होण्याच्या मार्गातील धोके वाढू शकतात असं IMFनं म्हटलेलं आहे. तर IMFनं पाकिस्तानवर काय अटी लादलेल्या आहेत पाहूयात. 17,600 अब्ज रुपयांच्या नवीन अर्थसंकल्पाला संसदेची मंजुरी आवश्यक. सरकारचा पुढच्या वर्षाचा कारभार कसा चालणार याचा अहवाल काढा. बजेटमध्ये वीज महाग करण्याच्या सूचना आहेत. शेतकऱ्यांवर इन्कम टॅक्स लावणं, गॅस वापरावर कर वाढवण्याची सूचना आहे. 3 वर्षांपासून अधिक वापरलेल्या गाड्यांसाठी आयात कमी करणं या अटी लादल्या गेलेल्या आहेत. तर अभिनेत्री शिल्पा शिरोडकरला कोरोनाची लागण झालेली आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. शिल्पा शिरोडकरला कोरोनाची लागण झालेली आहे. अभिनेत्री शिल्पा शिरोडकर हिला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. एकीकडे मुंबईमध्ये देखील 8 रुग्ण समोर आलेले आहेत आणि त्यानंतर आता अभिनेत्री शिल्पा शिरोडकरला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे पुन्हा कोरोना आलाय का, पुन्हा कोरोनाचं संकट घोंगावतंय का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्यामुळे मुंबईकरांनी देखील आता मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. अभिनेत्री शिल्पाला कोरोना झालेला आहे. शिल्पा शिरोडकरला कोरोनाची लागण झाल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये महायुती एकत्र दिसणार नाही, कारण भाजपकडून स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याचे संकेत मिळत आहेत. Saam TV ला विश्वसनीय सूत्रांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. नवी मुंबई महानगरपालिका गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली लढवली जाणार आहे. आतापर्यंत गणेश नाईक यांनी निवडणूक स्वबळावर लढवली आणि त्यामुळे त्यांच्या समर्थकांकडून आता स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची भूमिका घेण्यात आली आहे. निवडणुकीच्या तोंडावर माजी आमदार संदीप नाईक यांची भाजपमध्ये एंट्री होणार आहे. त्यामुळे भाजप आता स्वतंत्र निवडणूक लढवण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. रायगडमध्ये पुन्हा एकदा तटकरे गोगावलेंमध्ये सामना पाहायला मिळाला. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील तटकरेंनी भर कार्यक्रमात गोगावलेंची नक्कल करत खिल्ली उडवली. त्याला गोगावलेंच्या मुलीनं सोशल मीडियावर स्टेटस ठेवत उत्तर दिलंय. उभ्या आयुष्यात नॅपकिनची जादू काय हे तुम्हाला कळणार नाही असा टोला त्यांनी लगावलाय. खासदार सुनील तटकरेंनी मंत्री भरत गोगावलेंच्या केलेल्या नकलेवरून आता माजी खासदार विनायक राऊतांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. भाजप आणि अजितदादांची राष्ट्रवादी शिंदे सेनेचं विसर्जन करतील असं विनायक राऊत यांनी म्हटलंय.
जसजशा आता महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येतील, तसतसं महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष शिंदे गटाला नामशेष करण्याचा प्रयत्न 100% करणार आहे. त्याची ती सुरुवात झालेली आहे. आणि शिंदे गट हा भाजपाला नकोच आहे, त्यातल्या त्यात ऍडजस्टमेंट म्हणून अजित पवार गटाला ठेवतील आणि भाजपा आणि अजित पवार गट शिंदे गटाचं विसर्जन करतील.